मित्रांनो, तुम्ही बघू शकताय किती असा धुके धुके पडलेले आहेत. बघा, तिथे छोटासा असा घर दिसत आहेत, झोपड्या. आणि तिथेच पुढे बघा नदी आहे. नदी नाही म्हणता येणार, हा धबधबा असू शकतो. सगळे धबधबे आहेत. हो, वरती घ्या. बघा, आमचा सुजल दादा किती मस्त पैकी अशी एन्जॉय घेत आहे आणि मजा. अभि दादा आणि आजू असे सुंदर सुंदर पोजिंग वाले फोटो काढायचे प्रयत्न चाललेले आहेत.
पण आम्ही रंगाने काळे असल्यामुळे आमचे फोटो येत नाही.
<laughs>
आणि मागच्या वेळेस आम्ही ह्या ठिकाणून आळंदीला गेलो होतो आणि आळंदीला जात असताना आम्ही ह्या गणेशचा गवती चहा पिलो होतो आणि तो चहा आणि त्या चहाचा आस्वाद किंवा त्या चहाची जी चव आमच्या जिभेवर होती आणि भाऊजींनी आम्हाला एवढ्या लांबून ह्या ठिकाणी चहा पिण्यासाठी आणलेले. खरंच गणेशचा चहा आपण पिऊया आणि त्यावेळेस तुम्हालाही समजेल की कसा चहा आहे तो गवती चहा.
गणेश, बघ तुझ्या चहाची स्तुती किती आहे. आम्ही किती वेळच एक ठिकाणी आम्ही थांबून, किनवलीच्या ठिकाणी थांबून आम्ही नाश्ता केला, पण त्या ठिकाणी चहा घेऊन दिलं नाही.
तुम्ही पण बोला काय
म्हणतात आपण चहा प्यायला वरतीच जाऊया.
आणि तुला चहा पियाला.
ते गणेशच्या हाताचा चहा पिण्यासाठी हे दोघं इथे आलेले आहेत आणि तुम्ही सुद्धा मित्रांनो या.
बघा आता आपण बघतो कशी ही आपली जुनी मशीन हा, आणि आपल्या ज्या वेळेस लोहाराकडे तो भाता असायचा, तो भाता म्हणजे तो असा फिरवला की त्याच्या ठिकाणी हवा येते आणि इकडं हा कोळसा आहे आणि त्या कोळशावरचा हा जो घरगुती म्हणजे गावठी चहा पुरा आपण जुने लोक जसं पियत होतो ना, की जो चहा आपण चुलीवरचा किंवा कोळशाच्या याच्यावर गॅसवर, ही गॅस म्हणजे चुलीवरची म्हणजे कोळशाची गॅस ही भाता ज्याला म्हणतात, आणि त्याच्यावरचा चहा आणि एकदम स्वादिष्ट रुचकर चहा आपण आता त्याचा आस्वाद घेणार आहोत.
हा हा, नको ठिंगे उडे.
या ठिकाणी भरगच्च असा धुका पडलेला, धुक्याची चादर जशी काय या ठिकाणी पसरलेली आहे आणि त्याचा जो गारवा आणि त्या गारव्याचा हा गरम गरम गवती चहा अतिशय सुंदर स्वाद त्याचा आपण घेऊया.
चला आपण चौघ चौघांचं काढू. या अभि ये, आजी ये ना, या.
आणि आम्ही टोटल 6 लोक आहोत आणि जुन्नरला चालत महाराजांच्या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आणि त्यानंतर माळशेजमध्ये पोहोचलोय आणि आता ह्या ठिकाणी गणेशच्या हातचा चहा पिणार आहोत.
अभि काढ रे आमचं, नंतर ती काढ. आता श्रेया ना.
आपण पाहू शकतो समोर की ते काळू नदीचं पात्र जे उगम पावलेलं आहे माळशेजमधून आपण म्हणतो ना, हीच ती काळू नदी आणि हेच पात्र पुढं मोठं मोठं होत त्याचं काळू नदीच्या पात्रात रूपांतर झालेलं आहे. आणि आपण पाहू शकतो कशा प्रकारे हा धुका वरवर जणू काही धूरच आहे, जणू काय आपल्याला तर भास होतो धुराचा, पण हे धूर नसून हे माळशेज घाटातील हे धुकं आहे. आणि संपूर्ण परिसर बघू शकतो, आपल्या समोरचा डोंगरही दिसत नाही. किती कशा प्रकारे हा नटलेला आहे निसर्ग आणि हिरवगार वातावरण आणि थंड वातावरण आणि निसर्गाच्या सानिध्यातला हा जो आजचा दिवस अतिशय मनमोहक, मनाला कुठेतरी मोहनी घालणारा आणि मन प्रसन्न करणारा हा जो आजचा सुंदर वैभव आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि नक्कीच जर आनंद लुटायचा असेल, निसर्गाच्या सानिध्यात जायचं असेल तर एक वेळ नक्कीच माळशेजला यावं आणि या निसर्गाची, हा जो निसर्ग अनुभवण्यासाठी आपण नक्कीच माळशेजला भेट द्यावी.
हे बघा, आता आपण हा जो चहा आहे, गणेशच्या आजचा हा चहा आपण आता घेतलेला आहे आणि या चहाचा कप घेऊन आता ह्या चहाचा आपण आस्वाद घेऊ. आपला कॅमेरा चालू आहे, आपण सगळे कॅमेऱ्याच्या त्या फोकसमध्ये आपण आहोत. भाऊजीने कॅमेरा चालू केलेला आहे. आता आपले हे बघा, मॅडम आपला चहा घेऊन चालत पोरांसाठी. ओ पोरांना चहा घ्या. आणि अतिशय सुंदर चहा झालेला आहे, गवती चहा. आणि या गवती चहाचा आपण आस्वाद घेऊया. भाऊजी, कसा वाटतं चहा?
एक नंबर झाला.
एक नंबर आहे ना?
खरं तर उमेश हा माझा मित्र आहे आणि खूप जुना मित्र आहे. तो आता सध्या पत्रकार आहे, जुना पत्रकार आहे.
पण सध्या झीला.
आणि आता सध्या झी मीडियामध्ये काम करतो आणि चांगला अँकर आहे, पत्रकार आहे. त्याच्या बरेचसे न्यूज आपल्या टीव्हीला दिसतात. आणि शहापूर, ठाणे, मुरबाड, पालघर, कल्याण या ठिकाणचं तो सगळं भिवंडी वगैरे हे कव्हरेज करतो.
कल्याण.
कोणाला मदत लागली तर याला संपर्क तुम्ही नक्कीच करा. आणि एकदम चांगला पत्रकार, निस्वार्थी पत्रकार आहे. ते कशातच त्याला हे नसतं, फक्त न्याय मिळवून देणं, म्हणजे एक समाजसेवक आहे तो, पत्रकार कम समाजसेवक जादा, असा हा माझा मित्र आहे.
भाऊजी खूपच बोललेत आणि बरं वाटलं जरा, कारण सत्यता आहे ती आणि लोकांना न्याय देणं हा आपलं काम आहे. आपण जर पत्रकारितेमध्ये काम करतो, लोकांची आपल्याकडे अपेक्षा असते, त्याच भावनेतून आपण काम केलं पाहिजे, तरच लोकांना हे न्याय देण्याचं काम हे आपलं आहे आणि त्या अनुषंगाने काम केलं तर बरं वाटतं.
सुंदर निसर्ग आहे. व्हिडिओ कॉल वरती आहे आणि आमच्या श्रेयाचं मूड असं कमी कमी झालेलं आहे.
नाराज झालेले, हा.
तिला दाखव.
हे श्रेया फिरव ना, श्रेयाचा तुम्हाला दाखवतो.
चेहरा दाखव.
हे बघ.
तू काय बोलू शकते?
काय बोलणार?
काय बोलू शकते आम्हाला?
मनोगत व्यक्त कर.
आपली बस पकड ना, नाही तर टुनटुन पकड. नाही येत तू इकडं, टुनटुन येऊ शकते ना ती. बिचारी बिचारी श्रेयाचं मन या ठिकाणी दुखावलेलं आहे आणि हा निसर्ग तिला अनुभवता आला नाही.
तो डोंगर डोंगर घ्या ना.
काय मजा आहे, काय काय वा.
अरे काय तो वारा, काय तो गारवा, काय तो डोंगर.
काय ती हवा आणि काय तो गारवा, काय ती झाडी आणि काय तो डोंगर. बॅड बॅड तू शाळे.
मी तुला काल बोललो होतो का ये म्हणून.
मग मी काल वजन बघ किती मारला मी.
काय काय इकडे दे, इकडे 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 दे, इकडे दे.
काल नेक्स्ट टाइम मी सांगतो
ओ जर गाडीची चावी लॉक खोला.
काय काय बोलते, काय बोलते, बोल, काय बोलते, बोल, काय बोलते? तुला मी सकाळी आलो तेव्हा तुला काय मागे लागायला जात असं रडवताना मी येते, मी येते.
लॉक खोल.
हे दाखवा ना, हे दाखवा ना.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ, एक मिनिट, एक मिनिट.
बघ कसं आमचं चाललंय बघ.
काय बोलायचं का काय दोन शब्द? मोबाईल असं फिरव ना
दोन शब्द
तिला
ब्लॉग चालू आहे काकांचा.
बोलायचे.
नाही नाही, तिकडे फिरव ना, स्क्रीन स्क्रीन दाखव ना.
तिला तिला तोंड दाखव ना तिला. हा ती दाखव ना. हा ती आली पाहिजे स्क्रीन.
तुझा मनोगत व्यक्त कर श्रेया.
काय बोलायचंय?
मग काय दुःख असेल ते तू व्यक्त कर. आमचा ब्लॉग चालू आहे, आम्ही तुला तसं काय हे नाही करत. तू बोलू शकते. तू रडली तरी चालेल. आम्ही तुला घेऊन ना आलो म्हणून तू रड रड. हा अच्छा अच्छा अच्छा. खूपच खूपच चांगली रडते तू आणि आमच्या ह्या निसर्गाच्या सानिध्यात तू रडणं तुझं अतिशय त्याच्यात मिक्स झालेलं आहे, त्यामुळं आम्हालाही आनंद वाटतो तू रडतेस ते. आम्ही
गणेश, किती झाले बाळा?
आले आले, असतो का? हसतोय, हसतोय सगळ्यात जास्त.
हे बघ, याला यानी सगळं हा, यानी सगळं हा.
याला जास्त, याला काय माहिती उलट.
मी गाडीमध्ये चार वेळा
अरे बॅक कॅमेरा आहे, बॅक कॅमेरा आहे, बॅक
अरे
मी चार वेळा बोललो.
कॅमेरा आहे सुजल.
अरे.
बघा किती सुंदर असं बघा निसर्ग आहे. आणि असं बघा, शूटिंग वगैरे करताना काळजीपूर्वक शूटिंग करत जा मित्रांनो. जास्त पण डोंगराच्या साईडला जाऊ नका आणि जास्त उत्साह आपलं उत्साहित जास्त होऊ नका. आणि सेफ्टीसाठी बघू शकता, वरती दगडी वगैरे पडू नये म्हणून गव्हर्नमेंटनी अशा जाळ्या वगैरे लावलेल्या आहेत. आता तुम्ही बघू शकताय मस्त असं धबधबा,
गाडी पडणार.
सुंदर असं पाणी पडणार आहे. पण गाडी आम्ही तिथे थांबवणार नाही, कारण की आता काही दिवसापूर्वी एका व्यक्तीने असंच धबधब्याखाली गाडी धुण्याचा प्रयत्न केलं.
गाडी आसपास.
2 मिनिटं ती गाडी थांबवलेली, त्यावेळेस त्यांच्या गाडीची काच फुटली होती. हा, त्यामुळे असं काही करू नका. आणि मित्रांनो, हा प्रकार तर मुळीच करू नका.
बापाचा रस्ता काय रस्ता?
रस्त्यावरती असे उभे राहू नका, लोकांना त्रास होईल असं काही करू नका. हे बघा बघा, फुल एन्जॉय करतायत. चल चल ना.
आम्ही गाडी धुवून घेतली बघा.
बघा, आमच्या आहोनी मस्तपैकी काचेला लिक्विड लावलं होतं, या निमित्ताने गाडीच्या काचा सुद्धा धुवून घेतलेल्या आहेत. आणि बघा, बरेचसे लोक येतात माळशेज घाटामध्ये, 2 मिनिटं का नाव मजा करतात. पण माझी असं म्हणणं आहे की जास्त वेळ उभं राहू नये.
वांडर.
महाराजांनी या ठिकाणावरून वरती चढले होते, पायी वाट होती त्यावेळेस त्यांच्या काळी. हे बघा, हे बॅनर लावलेला आहे. मी याच्या आधी सुद्धा एक व्हिडिओ टाकलेला आपण माळशेज घाटातलं. हे बघा मित्रांनो, पाहू शकताय बोर्ड बसवलेला आहे. यांना द्यायचं का हो खायला? हे बघा, एवढूस आहे बघा पिल्लू, बघा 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 पिल्लू बघा. ऊ, ये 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 ये. अद केवढूस आहे ग बाळ. अरे अरे, बिस्किट खातोय. टाटा, ये ये. नको रे चिडू. बघा अजून धबधब. हा घाट काय छोटा नाहीये, फार मोठा घाट आहे मित्रांनो. या घाटातून गाडी सुद्धा सावकाश सांभाळून चालवा. खास करून टू व्हीलर वाल्यांनी जास्त वेळ थांबू नये घाटात. हे बघा, या ठिकाणी एक छोटस हनुमानाचं मंदिर आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो. आता आपण माकडांना ना हे देऊया, पण कसं द्यावं हिंमत होत नाही माझी, पण मी देणार. हे घे, हे घे, घे ना, घे घे. हे बघा. हा बघा, डोंगरातून कोरलेला बोगदा आहे आणि खूप सुंदर अशी ड्रॉइंग केलेली आहे. बघा बोगद्यामध्ये महाराजांचं दाखवलेलं आहे चित्र. बघा इकडे छोट्या छोट्या टपऱ्या सुद्धा आहेत. चहा चहा, बुट्टा, मॅगी,
गरम मॅगी,
सगळी मजा.
इकडे.
आपण आता सध्या जुन्नरमध्ये प्रवेश केलेला आहे. आपण समोर पाहू शकतो त्याचा जो आपला पुतळा आहे आणि अस्वल पुतळा आपण पाहू शकतो. हा चौक आहे जुन्नरमधला.
आता सुजल, अभिजित, वारा खूप सुंदर सुटलेला आहे. बघू शकता, इथून बोगद्यातून गाड्या येतात. मोबाईलमध्ये तरी दिसतंय का, बघू शकता वारा मजबूत आलेला आहे आता. बघू शकता किती धुकं आहे. संध्याकाळचे फक्त 5 वाजलेले आहे. इथे बघू शकता किती सुंदर आहे. बघू शकता किती धुकं आहे. खाली तर पूर्ण दरी काय दिसतच नाही दरीमध्ये. बघू शकता अभिजित, अज्जू, नमस्कार. वाव, बघू शकता कसं धुकं आहे. ये ना, ये आता हाच एन्जॉय घ्यायचा. उमेश कुठे गेला?
उमेश दादा, अरे गाडी लॉक नाही केली, पाकिट वरतीच आहे.
हो मी
मी बसू का गाडीत?
नो, चल.
या ना का.
वरती चढायला नाही जमणार तुला. दरवाजा उघडा. हा बघू शकता, हाच खरा स्वर्ग आहे. त्याच्यामध्ये काहीच नाही दिसत आहे. समोर असं पूर्ण ब्लँक आहे, पूर्ण व्हाईट दिसतंय. तिथून पूर्वी इथे खोल दरी आहे, ती दरी सुद्धा पूर्णपणे गायब झालेली आहे ढगांमध्ये.
धुक्याचा.
सुंदर वातावरण आहे. अशा ठिकाणी नक्कीच फिरायला या.
नेपाळ कुठं आहे ते आणा ना, त्या आवाज बरोबर नाही.
आणि अशा प्रकारे आता उमेश आणि मी दोघेजण खाली चाललेलो आहोत. बघू शकता तुम्ही,
निसर्गाचा आस्वाद घेतो आहे आम्ही.
समोर पोरं सुद्धा. थंडी खूप आहे, थंडी मस्त वाजते.
गारवा झोंबतो गारवा म्हणतात ना, त्या प्रकारचं हे या ठिकाणचं सौंदर्य आणि या ठिकाणचं वातावरण आहे.
हा
आणि या वातावरणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर नक्कीच आपण माळशेजला यावं.
हा. आणि इथे बघा सगळे आम्ही कसे मस्तपैकी या टोकावर आलेलो आहोत.
हे बघा, बघा कशा प्रकारचं निसर्ग आहे, कसा धुका आहे, पूर्ण धुका आहे बघा तो
समोरचं तुम्हाला दाखवतो एक, हे बघू शकता समोरचा वरचा रस्ता. आणि इथे खाली बघू शकता तुम्ही कसा एकदम निसर्ग बघा, काहीच तुम्हाला दिसणार नाही.
काय आहे, तो सगळं धुरच आहे. आणि जशी काय हा हे धुक्याची चादरच जणू काही या ठिकाणी पसरलेली आहे.
हे डोळ्याने बघताना खरंच वेगळं वाटतंय.
आणि निसर्गाचा केव्हाच अनुभवायला मिळतात. बघा कशा प्रकारची हवा सुटते.
वाव,
वातावरणात आम्ही निघालो आणि ह्या ठिकाणचा धुका पसरला आहे, त्या धुक्याचा आस्वाद घेत आम्ही या ठिकाणी वावरतो. बघा पोरांची कशा प्रकारे आमची मजा करतात. आणि हा सेल्फी पॉईंट बघा कसं सेल्फी काढतात. वा वा.
रोहिदास दादांच्या इथे आम्ही मॅगीचा आनंद घेत आहोत आणि अशी स्पायसी मॅगी रोहिदास दादाने आम्हाला बनवून दिलेली आहे. आमच्या दादांनी भुट्टा घेतलेला आहे, मक्का.
मस्त आहे, अजून स्पाइस प्यायला.
लय भारी आहे, पण कावला आहे का? वार लागतो वार.
गावठी मका आहे का?
जर
हा का? गावठी मका.
एक जंगुटा खातात जंगुटा.
आम्ही काय तुझे दोन शब्द.
काय गब्बस झाला दोन शब्द. काय गब्बस आता काय आखा खाईपर्यंत बापा तसा झाला. काय हे मम्मी याच्यात हे टमाटा आहे. चांगला असतो खाल्लेला.
लय भारी आहे.
रक्त वाढतं.
वडी द्या.
नाही खायचं.
अहो घ्या ना. असतात बिचारे नेहमी शूटिंग कर, हे कर, ते कर चालू असतं, गाडी चालवणं.
त्यांना खायला वेळ नसतो बिचाऱ्यांना.
मस्त बनवलेलं आहे.
घरी नाही असं कधी बनवत आपण.
प्लेन बनवायची, त्याच्यात एक्स्ट्रा मसाला टाकायचा.
वेगळं बनवायची वस्तू, लाल मिरची, लाल लाल बनवायची.
एक्स्ट्रा मसाला टाकायचा, मॅगी मसाला लय भारी लागतो.
बघा आजारपणामुळे सगळे पथ्य आलेले आहेत आणि पथ्यांचा किती अनर्थ चालवलाय मी ते बघू शकताय या व्हिडिओमध्ये. या मका खायला. बरं मित्रांनो, आता आम्ही आमच्या घरी चाललेलो आहोत. आम्ही श्रेयाला फार मिस केलेलो आहोत आणि हा माळशेजचा बोगदा आहे.
हा, आणि हा माळशेजचा बोगदा आहे. बोगदा आहे
या बोगद्यातून आपण निघणार आहोत बाहेर आणि घाट उतरणार आहोत.
आणि खाली घाट उतरणार आहे.
जाताना तुम्हाला घाट दाखवलेला आहे, त्यामुळे आता जाताना मी काय घाट दाखवणार नाही आणि अतिशय दुःख आहे.
कारण खूप दुःख आहे.
फक्त तुम्ही या व्हिडिओला लाईक करावं, सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन
दाबा आणि शेअर करा.
शेअर करावं.